महापालिकेच्या महासंग्राममध्ये आज आपण आहोत नाशिकमध्ये. जुना 52 क्रमांकाचा हा वॉर्ड होता. आता नवीन वॉर्ड रचनेनुसार, नवीन प्रभाग रचनेनुसार हा प्रभाग क्रमांक 31 आहे. महापालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली गेली असा दावा करणारे या ठिकाणचे मनसेचे नगराध्यक्ष, नगरसेवक ते मात्र या कार्यक्रमाला उपस्थित नाहीये. त्यांना आपण वारंवार त्यांना विनंती केली, त्यांना या कार्यक्रमाला उपस्थितीचा प्रयत्न केला, परंतु ते या कार्यक्रमाला उपस्थित नाहीये. त्या व्यतिरिक्त इतर पक्षाचे सर्व उमेदवार आपल्यासोबत आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की नेमका या प्रभागातल्या कोणत्या विकास कामांच्या जोरावर त्या निवडणुकीला सामोरं जात आहेत, कुठली विकास कामं या प्रभागातली प्रलंबित आहेत, कुठली कामं झाली आहेत, या संपूर्ण प्रक्रियेचा आपण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. ज्या विद्यमान नगरसेविका आहेत त्यांच्यापासून आपण सुरुवात करूयात. ताई, काय सांगणार आपण, कोणत्या विकास कामांना आपण या गेल्या 5 वर्षामध्ये प्राधान्यानं महत्त्व दिलं आणि ते करून घेतले?
सदर हा प्रभाग मागच्या वेळेस खूपच मोठा होता सर्व वॉर्डांच्या कंपॅरिझनमध्ये आणि ह्या इथे आम्ही प्रथम म्हणजे जेव्हा निवडून आलो तेव्हा पाण्याचे प्रचंड हाल होते. पाण्याचे प्रचंड हाल असताना आम्ही टाक्या वगैरे मंजूर केल्या, परंतु मागच्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेची सत्ता होती त्याच वेळेस टाक्यांचे आम्ही नारळ फोडले होते. माननीय संजय राऊत आमचे नेते होते, त्यांनी केलं, परंतु ह्या सत्तेच्या काळात सध्या टाक्यांची कामंसुद्धा पूर्ण झालेली नाहीत याची मला खंत आहे. आणि माझ्याबरोबरचे जे नगरसेवक होते ते सत्ताधारी असूनसुद्धा आम्हाला ह्या वॉर्डातून शिवसेनेच्या माध्यमातून माझे सहकारी सगळे महानगर प्रमुख, उपमहानगर प्रमुख डेमसे दादा यांनी आंदोलनं छेडली, परंतु सत्ताधारी नगरसेवक त्यासुद्धा वेळेस आलेले नाहीत आणि प्रचंड लोकांचे हाल केले. आम्ही आमच्या जोरावर इथे पाण्याच्या वेळा बदलून घेतल्या, आंदोलनाला रस्त्यावर उतरलो. साधे रस्ते करताना सुद्धा जर शिवसेनेचे नगरसेवक किंवा शिवसेनेचे कोणी दिसले किंवा इतर पक्षांचे कार्यकर्ते दिसले तर त्या गल्ल्या सोडून दिलेल्या आहेत. स्थानिक इथे जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी सधी बेंचेस मागितले, परंतु या सत्तेच्या काळात आम्हाला एक बेंच सुद्धा मिळू शकले नाही याची खंत आहे. जेव्हा शिवसेनेची सत्ता होती तेव्हा सगळीकडे बेंचेस लागले गेलेत, उद्यानांची दुरावस्था केली. म्हणजे मनसेची सत्ता आली, आम्हाला वाटलं होतं खरंच काही नवनिर्माण होईल म्हणून लोकांनी पण डोक्यावर घेतलं होतं, परंतु काहीही नवनिर्माण झालं नाही. जे निर्माण झालेलं ते नष्ट करण्याच्या मार्गावर होते.
अगदी खरं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक हाती सत्ता नाशिक महानगरपालिकेमध्ये घेतली आणि नवनिर्माण करण्याचं जे काही स्वप्न दाखवलं ते स्वप्न किती पूर्ण झालेलं आहे याचा आढावा देखील आपण घेणार आहोत. आपण जाऊयात भाजपकडे, त्यांना विचारूयात की नेमकं या प्रभागातली खरंच विकास कामं झाली आहेत का, काय सांगणार आपल्या नेमक्या या प्रभागातली कामं झाली आहेत का?
या प्रभागामध्ये गेल्या 2000 सन 12 पासून कुठलेही कामं झाले नाही. आत्ताच बिरारी ताईंनी सांगितलं का पाण्याच्या टाक्या, त्या टाक्या मी मंजूर केल्या होत्या 2010ला. त्याचं खासदार संजय राऊतच्या हस्ते आम्ही ओपनिंग पण केलं, पण त्या टाक्यासुद्धा यांना पूर्ण करता आल्या नाही. एक टाकी पूर्ण झाली आहे आणि माझ्या ह्या उजव्या हाताला दुसरी टाकी होती इथेच पाठीमागे, ती पण नाही झाली. आणि म्हाडा कॉलनीच्या तिथे ती अर्धवट टाकी पडलेली आहे. त्यामुळे माझ्या माता भगिनींना आजही पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे.
आपल्याला काय वाटतं मला सांगा, शिवसेनेच्या माध्यमातून नेहमी शिवसेनेची आक्रमक अशी भूमिका असते, परंतु या विकास कामाचा पाण्याचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे तो देखील या प्रभागात झालेला नाही, नेमकं काय सांगा?
हे तर मान्य करावं लागेल की ह्या भागात जर मोठी समस्या बघितली तर पाण्याची आहे. परंतु काय आलं की एका हाती सत्ता दिल्यानंतर ह्या नाशिक महानगरपालिकेमध्ये तुम्ही जर बघितलं तर कुठलंही काम झालं नाही. परंतु ज्यावेळेला मी स्टँडिंग कमिटी चेअरमन होतो त्यावेळेला 100 कोटीचे कर्ज रोखे काढून संपूर्ण शहराचं नियोजन केलं होतं आणि त्याच्यामुळेच आज थोडं काही ना लोकांना पाणी मिळतंय. हे जे आजकाल जे चाललेलं आहे या सगळ्या जुन्या ज्या आमचे काम आहे त्याच्यावरतीच हे विकास चालू आहे. आत्ता सध्याला कुठलाही विकास झालेला नाही. आपण जर बघितलं असेल या परिसरामध्ये किती उद्यान असेल, पण त्या उद्यानाचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलेलं आहे? दर महिन्याला जर बघितलं तर एका गार्डनला साधारणतः 20 ते 25 हजार रुपये महापालिकेकडनं दिले जातात, पण तिथलं कुठलीही स्वच्छता नाही, कुठलंही त्या ठिकाणी फुलं दिसत नाही, कुठली व्यवस्था नाही. जर गार्डन बघितलं नुसतं लोकांना एक कोनवडा त्या ठिकाणी झालेला आहे, असं आपण अक्षरशः डोळ्यांनी बघतो आहोत आणि आपल्यासमोरच उदाहरण आहे.
राष्ट्रवादीला देखील विचारूयात आपण, नेमकं काय या प्रभागातल्या अडचणी आहेत, तुम्ही काय सांगणार? या प्रभागातल्या ज्या पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी कोणता पक्ष नेमका यशस्वी झालाय?
नाही, आता ते बोलता का नवनिर्माण कोण शिवसेना त्यांच्यात सहभागी होती बीजेपीत. आताच संजय नवले बोलला, त्याला आठवत नसेल, बीजेपीचा उपमहापौर होता आणि त्या काळात त्यांनी ते कामं केलेले. म्हणजे याचा अर्थ हे अपयशी झालेले. आणि अमोल भाऊनी आत्ताच सांगितले, ते पहिले काँग्रेसमध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच नाशिकचा विकास करू शकतं हे एक ज्वलंत उदाहरण तुमच्या समोर आहे. त्यामुळं आपण गेली 95 पासून भाजप शिवसेना सत्ते दिलं, त्यांनी कोणताही उपयोग केलेला नाही, त्यांनी कोणताही विकास केलेला नाही. आणि हे लोकप्रतिनिधी आहे आणि ते सांगता आम्ही काहीच करू शकलो नाही. मग तुम्ही तिथं गेले कशाला? तुमची संख्या कमी होती का? तुम्ही काय आवाज उठवला नाही? पण हे सर्व चुकीचं सांगताय आपल्याला. आता मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्याच काळात विकास केला गेला आणि आता येणाऱ्या पुढच्या ह्याच्यात जनता आम्हालाच प्राधान्य देईल आणि आम्ही तो विकास केल्याशिवाय राहणार नाही.
मनसे देखील आपल्या सोबत आहेत. मनसेचे विद्यमान नगरसेवक जरी नसले तरी मनसेचे काही पदाधिकारी आहेत, त्यांना आपण विचारूयात की काय खरंच नवनिर्माणाचं स्वप्न आपण या ठिकाणी पूर्ण केलंय का?
पूर्ण नाशिक नवनिर्माणाचं स्वप्न पूर्ण झालेले. आम्ही नाही तर जनता म्हणतील की काय झालेले. पूर्ण जे नवनिर्माण करायचं होतं, ज्या या पंचवार्षिक याच्यात झालेले ते कधी झालेले नाही. कोणत्याही पंचवार्षिकमध्ये मला दाखव एवढे कामं, रिंग रोड वगैरे ठीक आहे. या प्रभागात आमचे ते अकार्यक्षम नगरसेवक होते, ते करू शकले नाही, त्याच्यामुळे नाही ते कार्यसम्राट नाही, पण ते पूर्ण करू शकले नाही. पण आमच्या राजसाहेबांच्या हिशोबाने जसं बोटनिकल गार्डन आहेत, भरपूर असे कामं झालेली आहेत तशी.
मग एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मनसेचे इथं नगरसेवक होते, त्यांनी आता पक्षांतर केलेले आहे, दुसऱ्या पक्षात ते गेलेले आहेत, परंतु त्यांनी कामं केलीत का नाही हे सर्वसामान्य जनतेलाच आपण आता विचारूयात. काका काय सांगणार, आपल्या प्रभागामधली कामं खरंच झाली आहेत का?
या प्रभागामध्ये काही कामं झाली आहेत, पण जी मूळ बेसिक कामं झाली पाहिजे ती नाही झालेली आहे. जसं की गार्डनमध्ये आम्ही 5 वर्षापासून सांगतो ते बेंच झाले पाहिजेत, ज्येष्ठ नागरिकांना बसायला, ते मिळाली नाहीत. त्यांचे जॉगिंग ट्रॅक रिपेअर झाला पाहिजे, तो झाला नाही. खेळणी रिपेअर झाला पाहिजे, त्या होत नाही, ते आम्ही स्वखर्चाने रिपेअर करून घेतो. दुसरं असं की रोडची कामं आहेत, ते वासननगर आपलं ज्युपिटर हॉटपासून तर पाणिनी सोसायटीपर्यंत त्या रोडचं रुंदीकरण झालं पाहिजे, ते झालं नाही गेल्या 5 वर्षामध्ये. त्याने जो महानगरपालिकेचा जो बाजार आहे म्हणजे मार्केट आहे, त्या मार्केटची व्यवस्था झाली नाही, तर रस्त्यावर मार्केट बसतं, या अशा अनेक समस्या आहेत. त्यानंतर मी 10 वर्षापासून या प्रभागमध्ये राहतो, पण मला आजपर्यंत नगरपालिकेचा सफाई कर्मचारी रोड साफ करताना दिसला नाही. तर तो यायला पाहिजे, प्लास्टिक कचरा उचलला पाहिजे, तो उचलला जात नाही.
काय सांगणार काका, अजून काय समस्या आहे?
समस्या म्हणजे खूप आहेत तशा. या ठिकाणी पाण्याची टाकी करून देणार असं चालू होतं, परंतु पाण्याच्या टाकीचं काम सुरू आहे, पण ते अर्धवट सोडण्यात आलं. मगाशी सोनवणे साहेबांनी सांगितलं की या गार्डनकडे कोणाचं लक्ष नाही. आम्ही बऱ्याच वेळ विद्यमान नगरसेवकांकडे गेलो, पण त्यांनी बघतो करतो असं म्हणून हे करून दिलं.
महिलांच्या देखील काय समस्या आहेत त्या देखील आपण जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार, या प्रभागामध्ये अजून महिलांना काय नेमक्या अडचणी भेडसावत आहेत?
महिलांना सांगायचं म्हणजे तर सुरक्षिततेचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे महिलांच्या बाबतीत. म्हणून जागोजागी CCTV लावले गेले पाहिजे आणि सगळ्यांनी स्मार्ट झालं पाहिजे, तेव्हा आपली सिटी स्मार्ट होणार आहे. आणि येणारा जो विद्यमान नगरसेवक असेल तो उच्च शिक्षित असला पाहिजे, म्हणजे तो सगळ्यांच्या समस्या जाणून घेऊन योग्य तो निर्णयाला पात्र ठरेल.
ज्या नगरसेवकांनी दावा केलेला आहे की आम्ही या ठिकाणी भरपूर विकास कामं केलेली आहेत, ती विकास कामं देखील झालेली नाही आहेत. आपण शिवसेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांना देखील विचारूयात. दादा, काय वाटतं, खरंच या प्रभागाचा विकास हा झालेला आहे का?
अजिबात नाही. विकास हा जर तुम्ही रस्ते, पाणी, लाईट असेल तर हा विकास चालत नाही. मला मूलभूत गरजा लोकांच्या म्हणजे ज्येष्ठांसाठी, महिलांसाठी, इतर ज्या काही रुग्णांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी जो विकास व्हायला पाहिजे तो विकास खरा विकास असतो. तुम्ही रस्ते, पाणी, मूलभूत गरजा ह्या तर महापालिकेचा देणंच असतं, कारण प्रत्येक नागरिक हा महापालिकेचा कर भरत असतो आणि त्या कराच्या मोबदल्यात महापालिकेला हे करून देणं भागच आहे. परंतु मी त्याला विकास म्हणत नाही, कारण तुम्हाला सांगतो, जर विकास खरा असेल तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ह्या भागामध्ये वेळोवेळी आंदोलन छेडली आहेत आणि ती बी रस्त्यावरची, निम्म्या रात्रीची, फार ठिय्या आंदोलने आम्ही हजारो वेळेस इथं आंदोलने केली. त्यावेळेस या इथल्या पाण्याची वेळ होती ती बदलली गेली, ती केवळ शिवसेनेच्याच आंदोलनातून झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की जे इथं सत्ताधारी होते ते स्वतःला कार्य अध्यक्ष काय कार्यसम्राट म्हणता, काय म्हणता, अजून काय म्हणता. आणि आता तर ते आमचे अजय दही यांनी सांगितलं की त्यांनी अकार्यक्षम नगरसेवक म्हणून त्यांनी ते डिक्लेअर बी केलं, तर मला त्या गोष्टीचा आनंद वाटला की तुम्ही ते कबूल केलं. आणि जर तुम्ही कार्यसम्राट असाल, इतके कार्य तुम्ही केलंय, तर तुम्ही पक्ष का बदलला? राजसाहेबांनी काम केलं असेल, आता तुम्ही म्हणता रिंग रोड केला, हे केलं, हे काय तुम्ही तुमच्या निधीतून केलेली कामं नाही, ही कुंभमेळ्याच्या वेळेस झालेली कामं आहे. तोतला निधी हा राज्य शासनाचा होता, केंद्र शासनाचा होता, ह्या प्रकारे तो विकास झालेला आहे. स्वतः नगरसेवकांनी त्यामध्ये डोकं घालून किंवा असं व्यवस्थित नियोजन करून कोणत्याही प्रकारचा विकास केलेला नाही, केवळ लोकांची दिशाभूल केली.
नाही नाही, हे बघा, आमचे कामं एक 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 मिनिट ताई, आमचे कामं दिसणार आहे. या ठिकाणी जर आपण आज बघितलं असेल, शहरामधले जेवढे मोठमोठे कामं असेल, आता सुद्धा आम्हाला सांगितलं की बा या ठिकाणी कौन्सिल, आता हे फाळके स्मारक 1997 आम्ही बांधलेले आहे, हे सर्व्हिस रोड तेव्हाचे आम्ही केलेले आहे. हे शहरामध्ये जेवढे जेवढे मोठमोठे जे बघितले तुम्ही, उदाहरण आपल्याला देणं, पालिका बाजार असेल, मार्केट असेल, ह्या 5 वर्षातलं एक तरी तुम्ही मला सांगा, हे कुठल्या तरी माध्यमातून 1 2 4 कुठे तरी रंगरंगोट्या केल्या, हे काही कामं नाही. कामं कुठले पाहिजे? ह्या शहरामध्ये काहीतरी नवीन इंडस्ट्री झाली पाहिजे, बेरोजगार लोकांसाठी कामं केले पाहिजे, याला कामं म्हणतात. हे वार्डातले कामं म्हणजे हे काय, हे छोटा विषय. आपण एक शहराचे नगरसेवक आहात, हे धरून त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण वार्डापुरतं मर्यादित नसतो.
काय सांगणार, तुम्ही होते सत्तेत, नेमक्या काय अडचणी आहेत, तुमच्यावरती आरोप करतोय राष्ट्रवादी?
आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून होतो. मनसे आणि शिवसेनेची कधीच युती झालेली नाही. मनसेने पहिल्या वेळेस भाजपाला एकत्र घेतलं होतं, त्यावेळेस त्यांची सत्ता होती, तरीसुद्धा ते अकार्यक्षम आहेत हे इथे कबूल केलं गेलं आहे. दुसऱ्यांदा सगळ्या पक्षांना युती करून महापौर बसवण्याचा अट्टहास या मनसेने केला आहे. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पण त्यांच्या सोबतच होतं. मला वाटतं आताच्या उमेदवारांना यांचा विसर पडलेला आहे, तर सत्ताधारीत आपला पण कुठेतरी 25% वाटा आहे.
अगदी खरं आहे. चला मला एक सांगा, तुम्ही विद्यमान महापालिकेसाठी समोर जातात, काय नेमकं तुम्हाला वाटतं चित्र कसं पलटू शकतं?
आतापर्यंत आपल्या प्रभाग 52मध्ये म्हणजे आता जो नवीन 31 तयार झालेला आहे, इथे आतापर्यंत जो विकास झालेला नाही आहे, जो विकास आपण म्हणतोय फक्त पुस्तकावर विकास दिसतोय, कोणशिलेवर विकास दिसतोय, फक्त सांगण्यातून विकास येतोय, तो विकास अजून या ठिकाणी झालेला नाही आहे. हा विकास जर या ठिकाणी करायचा असेल तर आता इथला जो पाण्याचा प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, ते पाण्याचं नियोजन जे आहे ते प्रॉपर केलं गेलं पाहिजे. ॲक्च्युली आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलनं केली, जेव्हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोललो, प्रत्येकाने आम्हाला हे सांगितलं की या भागातला पाण्याचं नियोजन प्रॉपर झालेलं नाही आहे, म्हणून ही पाण्याची समस्या आहे.
सर्वात महत्त्वाचं 20 वर्षापासून जे काही अमोल भाऊंच्या कार्यात जे कामं झालेली होती, रस्ते झालेले होते. आता आम्हाला तर खूप मोठा प्रश्न होता की 52 मध्ये की 53, पण आता हा प्रभाग एवढा मोठा झालेला आहे तर प्रभागात इतक्या समस्या आहेत, काही तर रस्त्यांची कामं आहेत, रस्त्यांची कामे अर्धे सोडून ती पूर्ण झालेली नाहीये, तर ते पूर्ण केले तर नक्कीच आज कुठेतरी म्हणजे समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या जाणार आहेत. गार्डन आहेत, गार्डनमध्ये सुद्धा की महिलांनी असे महिला म्हणतो महिला सुरक्षित नाही किंवा महिला महिलेची ही खूपच मोठी शत्रू असते, तर त्या महिलांनी काही व्यायामशाळा आहेत, काही गार्डन आहेत, ते कब्जे केलेले आहेत, मग ते महिलांनीच महिलांसाठी जर केले तर सगळ्या महिला तिथे जाऊ शकतात. हा सुद्धा सगळ्यात मोठा आमच्या प्रभागातला प्रश्न आहे. आणि गार्डनची स्वच्छता बचत गटांना देतात, बचत गटांना ते कितपर्यंत देतात, तर काहीतरी थोडंसं त्यांनी समजून त्या जो गोष्टी स्वच्छ केलेत किंवा त्यांचं नियमित पाणी घालून ते पालनपोषण केले. आपण फक्त म्हणत असतो की झाडे जगवान झाडे, तर कितपत ते लक्ष पुरवता आहेत नगरसेवक हे पण आम्हाला दिसतं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसने जो आरोप केला सेनेवर तो त्यांनी खोडून काढलाय, काय वाटतं तुम्हाला या व्यवस्थेबद्दल?
नाही नाही, ते सत्तेत नव्हते असं म्हणता येणार नाही. विरोधी पक्ष एक पद वाचतं आणि ते संख्येने जास्त होते. आणि आत्ता त्यांनी सांगितलं मला काय नाही केदार साहेबांनी. अहो तुम्ही जबाबदार पदाधिकारी होते, नगरसेविका तुमची होती, महिलांसाठी कार्यक्रम राबवायला पाहिजे होती. आम्ही काही काळ बघा तुम्ही महिलांसाठी शिबिरं वगैरे घेतले नाही, तुम्हाला प्रशासकाने नाही मिळाली मंजुरी, पण तुम्ही स्वतः काय केलं ते आम्हाला सांगायला पाहिजे. तुमच्या महिला नगरसेविका होत्या, कचरा डेपो सारखा मोठा एक आवास झालेला समस्याचा मोठा डोंगर आहे, आमच्या पातळीकरांना त्याचा किती आरोग्याचे किती धोका आहे. हे आमचे डेम जरी त्याच्यात आम्ही वगळून सांगतो की डेमसे पाटील आमचे असतील, सुदाम डेमसे मित्र, त्यांनी आम्ही किती आंदोलनं केलेली, आम्ही अजूनही सेंटर जेलला गेलो, 7 दिवस तारखा चालू आहे, आम्हाला त्याचं दुःख आहे. आणि तुम्ही सेनेच्या माध्यमातून काम करताना तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये एखादा शब्दसुद्धा मांडू शकत नाही. बिरारीताई हे खंत आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आम्हाला सांगता 3 पंचवार्षिक नगरसेविका होता तुमच्या कुटुंबात, आणि तुम्ही आम्हाला ह्या नगरसेवकांनी असं केलं तसं केलं, हे फक्त बोलकं बोल बावलं तयार करून तुम्ही जाता का नगरसेवक म्हणून? मग लोकांनी त्याच्यासाठी एक विचार केला पाहिजे. आता त्याला प्रतिनिधी असा खमक्या पाहिजे, मग तो तुम्ही निवडा, तिथं तो आवाज उठील. तुम्हाला जर प्रशासनाविरुद्ध बोलता येत नाही, तुम्हाला पक्षाविरुद्ध बोलता येत नसेल किंवा आवाज उठवता येत नसेल, काम करता येत नसेल, त्यांना काय अधिकार आहे समस्या म्हणजे इथं उभं राहण्याचा?
तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी सक्षम आहे?
राष्ट्रवादी 100% सक्षम आहे. 15 वर्षापासून सेना आणि भाजप या महानगरपालिकेमध्ये आहे, बरोबर. मग आता हे जे म्हणता जनतेला का आम्हाला निवडून द्यायचं, 15 वर्षात तुम्हाला काही करता नाही आलं तर आता काय करता येणार आहे? काँग्रेसच्या काळात महानगरपालिका ही नफ्यामध्ये होती. आज तुम्ही बघा महानगरपालिका किती कोटीचं कर्ज आहे, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या हा कारभार कसा चालू आहे यांचा. एवढंच सांगू शकतो.
ठीक आहे, मी केदारांकडे जातो पुन्हा एकदा. तुमच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, काय वाटतं सगळ्यांना?
अभिजित, मी सुनील भाऊंना सांगू इच्छितो, दरवर्षी 26 जानेवारीच्या दिवशी, आज 26 जानेवारी आहे म्हणून मी आवर्जून सांगतोय, दरवर्षी 26 जानेवारीच्या दिवशी ह्याच गार्डनमध्ये इथल्याच परिसरातील सगळ्या महिलांकरता मी कुठलं ना कुठलं तरी प्रशिक्षण केंद्र दरवर्षी आयोजित करतो. मागच्या वर्षी नेहा खैरेंचं स्वतःला ओळखा म्हणून प्रोग्राम घेतला, ज्या ठिकाणी 1000-1200 महिला या ठिकाणी बसलेल्या होत्या, ज्यांना अनेक उद्योगांचं प्रशिक्षण याच ग्राउंडवर शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. त्यांचा तो मुद्दा माझ्या बाबतीत होता म्हणून मी तो मुद्दा खोडला.
तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण जे प्रश्न उपस्थित होता त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता राष्ट्रवादींचे काही उमेदवार बोललेत, पण त्यांना हा पण विसर पडला आहे की आजही सभागृह नेत्या त्यांच्याच पक्षाच्या आहेत. म्हणजे अंमलबजावणी करणं जर त्यांच्या हातात आहे, विषय तर मांडणं आमच्या हातात असतं. आम्ही वारंवार भाषणं करत असतो सभागृहात, हे आपल्या मीडियाला सगळ्यांना माहीत असतं, परंतु त्याची अंमलबजावणी करणं सत्तेच्या हातात असतं. उद्यानांचा सगळा नाश केला गेला, उद्यान अधीक्षक निलंबित केले गेले आणि त्याच्यानंतर महिला बचत गटाची सुद्धा कामं काढून घेण्यात आली. जर महिलांना बेरोजगार केलं तर महिलांसाठी कोणते उपक्रम या शासनाने राबवलेत किंवा या सत्तेत राबवले गेले, त्याचं मला उत्तर द्यावं.
प्रभागातल्या विकास कामांचं काय? प्रभागातला विकासच झाला नाही असा आरोप होतोय म्हणून.
नाही, असं नाही आहे. प्रभागातली विकास कामं झालेली आहेत, हे सगळे नागरिकांपर्यंत पोहोचले आहेत आणि सगळे नागरिक आता याचं जो आहे तो आता आम्हाला याचा ठेवा देणार आहेत.
तुम्ही काय सांगणार, मनसेच्या माध्यमातून खरंच विकास कामं झाली आहेत?
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गणतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मला इथं यायला उशीर झाला त्याचं कारण असं की माडा कॉलनीमध्ये आता पण 2 दिवसापासून पाणी नाही. तिथले महिला आणि नागरिक बरेच त्रस्त आहेत आणि लोकप्रतिनिधींना वेळोवेळ फोन करून त्यांच्या ऑफिसला चकरा मारूनही ते 2 दिवसापासून आलेले नाही आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न आताच मार्गी लावलेला आहे. 2 टँकरची व्यवस्था करून.
हो, पण याच्या आधी पण तर मनसेची सत्ता होती, मनसेचे नगरसेवक होते ना.
एक मिनिट, एक.
मनसेच्या वतीने मी एवढंच सांगू इच्छिते की या प्रभागाला 2 नगरसेवक आहेत, एक जेंट्स आणि एक महिला. तर मला वाटतं पाण्याचा भीषण प्रश्न आहे हा कुठेतरी महिलेच्या याच्या संदर्भात आहे, तर महिलेने तिथे जागरूकपणे जायलाच पाहिजे. जे मी आज तिथे हजर होते आमच्या पक्षाच्या वतीने, मी एवढं सांगेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की प्रभागात अनेक समस्या आहेत, प्रभाग विस्तीर्ण आहे आणि प्रभागाची भौगोलिक स्थिती इथे उभ्या राहणाऱ्या प्रत्येक प्रतिनिधीला माहिती आहे, ती काही आस्थागायत तयार झालेली नाही. त्यामुळे
हो, पण मला एक सांगा, ही जी काही अडचणी आहेत ह्या ऐन निवडणुकीच्या तोंडावरच सापडतात उमेदवारांना. जर मनसे सत्तेत होतं, मनसेचे सुदाम कोंबडे सत्तेत होते, तर त्यावेळेस काय या प्रश्नांना तुम्ही सोडवलं नाही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुदाम कोंबडे किंवा वंदनाताई या जरी असतील सत्तेत तरी या ठिकाणी पाण्याचा प्रश्न माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी सोडवलेला आहे. आणि जे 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 पक्षाचे एकनिष्ठ होते अशा माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या संघटनेने सोडवलेला आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि किती आंदोलनं झाले नाही झाले हे आम्हाला चांगलं.
ठीक आहे, आपण सत्तेत असलेल्या नगरसेवकांना विचारू, सांगा.
हा, प्रथम आंदोलन आम्ही केलंय, त्या आंदोलनात सगळे कर्मचारी आले होते, माननीय आमचे डेमसे साहेब होते. खत प्रकल्पाची सुद्धा दुरावस्था झाली आहे. मी तुम्हाला सांगते, जरी म्हणतात जकात खाजगीकरण केलं, अहो खाजगीकरण केलं पण नगरपालिका अपंग करून ठेवली. आज कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत, 3-3 महिने बाहेर वेठीस धरलेले कर्मचारी, त्यांच्या आंदोलनात आज पण आम्ही डेमसे अण्णा आम्ही सगळे सहभागी आहोत. नुसतं खाजगीकरणावर विषय करू नका.
बरं, आपण एक काम करूयात, आता यासोबत आपल्यासोबत सर्वसामान्य जनता देखील आहे, सर्वसामान्य जनतेला विचारूयात, काय सांगणार?
या प्रभागामध्ये जो येतो तो फक्त आश्वासनं देतो, काम काही करत नाही. कोणाच्या काळात काय असे ना, मंजूर होतं काम, अर्धवट सोडलं जातं. मला कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करायची नाही. जो नगरसेवक येईल त्याने तत्परतेने मंजूर झालेले काम हे ताबडतोब पूर्ण केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आमची या गार्डनमध्ये मागणी 4-5 बेंचेस वाढवा, ग्रीन पार्क बनवा.
काका, ती मागणी आपण घेतली आहे, मला मनसेकडे पुन्हा एकदा जायचंय. मला एक सांगा, जर आपण एवढा दावा करतात तर मनसेचे नगरसेवक का सोडून जात आहेत, दुसऱ्या पक्षात का जात आहेत?
मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे की 25 वर्षापासून महापालिका स्थापन झाली, याच्यात 13 वर्ष भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सत्ता होती. यांनी 13 वर्षात काय कामं केले ना ते जनतेसमोर मांडावे. मनसेने 5 वर्षात काय कामं केले आम्ही मांडतोय. आमचं बॉटॅनिकल गार्डन असो, चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क असो, असे बरेचसे प्रोजेक्ट आम्ही, आणि ते पण सर्वात महत्त्वाचं आम्ही जे प्रोजेक्ट राबवले हे CSR फंडातून राबवलेले आहेत आणि यांनी जे प्रोजेक्ट राबवले यांना कुठं पैसे मिळतात या हिशोबाने.
CSR फंडातून राबवले असं म्हटलं जात असलं तरी सगळ्यात महत्वाचं कुंभमेळ्याचा जो निधी आलेला आहे त्या निधीचा खऱ्या अर्थानं उपयोग झाला. काय सांगणार,
मला काय म्हणायचं आहे, पाण्याचा जो प्रश्नावर या ठिकाणी बोलला जात आहे, पाण्याच्या प्रश्नाचं सगळ्यात जास्त आंदोलन या भागात जर कोणी घेतले असतील तर ते शिवसेनेने घेतलेले आहेत. आणि महत्वाचे एक मिनिट, म्हणूनच ती जबाबदारी आमची, आमच्या नगरसेविका होत्या, आमची जबाबदारी होती म्हणून आम्ही ते करत होतो. त्याच्यासोबत एक महत्वाचं म्हणतो, ज्या वेळेला आंदोलन झालं त्यावेळेला सुधाकर बडगुजरांनी त्यांच्या निधीतले 26 लाख रुपयाचे पाईप आमच्या परिसराकरता दिले.
काय सांगणार, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या
मुख्यतः आपण सगळे शहरावरच बोलतो, पण खेडे भागात पण अशी परिस्थिती आहे, आज पण पाणी नाही तिथं. आणि आपले जे कार्यक्षम जे नगरसेवक स्वतःला म्हणता तिथं आमच्या लोकांचे खेडे विभागात काही विकासच केला नाही आणि तिथं पाण्याचे आज पोहोचले पण नाही आजपर्यंत. आता प्रचाराला लोक त्यांना अगदी ते वाट बघताय त्यांची का ते कधी येतील आणि त्यांचा सत्कार कधी होईल.
प्रचारादरम्यान नेमकं काय होणार आहे ते पण चित्र समज. NCP कडे पुन्हा एकदा जातो मी. NCPचं काय म्हणणं आहे, काय सांगणार?
तर जशी नगरसेवक सुदाम कोंबडेची वाट बघता तसेच नगरसेवक बिरारीताईंची सुद्धा लोक वाट बघता. 5 वर्षात ते कधीच कुठे दिसल्या नाही, हे नाकारता येणार नाही. पातळी असेल, पिंपळगाव असेल, या भागात सुद्धा त्या कधी दिसल्या नाही. त्यामुळे त्यांनी सुद्धा याची दखल घ्यावा एवढीच मी सांगतो.
या ठिकाणी उमेदवारच स्वतः सांगतायत की खरंच ते पदाधिकारी जे आहेत ते रस्त्यावर आले नाही, वॉर्डात फिरले नाही. सर्वसामान्य जनतेला परत एकदा विचारूयात, ताई काय सांगणार, खरंच येतात का कार्यकर्ते जे आहेत, पदाधिकारी जे होते ते आले का वॉर्डात प्रश्न विचारायला?
नाही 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 आले प्रश्न. मला मी एक नागरिक म्हणून असं सांगू शकते की नाशिक हे शहर शांत आणि आल्हाददायक असल्यामुळे अनेक ज्येष्ठ लोक या ठिकाणी राहतात आणि त्यांच्या घरामध्ये ते दोघंच असतात आणि मुलं मुली नोकरीच्या निमित्ताने बाहेरगावी असतात. तेव्हा त्यांच्या करमणुकीसाठी आणि या ठिकाणी बौद्धिक भूक भागवावी असे सुद्धा लोक या ठिकाणी आहेत उच्च शिक्षित. त्यामुळे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी एक सुसज्ज वाचनालय असावे, नाना नानी पार्क असावा.
अपेक्षा भरपूर आहेत, काय सांगणार?
हे ते ताई बोलल्याप्रमाणे नाना नानी पार्क व्हायला पाहिलं. आणि भाऊ, ज्यावेळेस स्टँडिंग नगरसेवकाकडे जर कंप्लेंट करायला गेलं, तक्रार करायला गेल्यानंतर हे काय म्हणतात, नगरसेवक काय तुमच्या बापाचे सालदार आहेत का? असे उत्तर मला मिळालेले, असे उत्तर मला मिळालेले.
नगरसेवक असतील, विद्यमान असतील, हे 5 वर्षे वॉर्डात बघायला येत नाही, अडचणी समजून घेत नाही असं सर्वसामान्य जनता म्हणते. परत एकदा विचारूयात मनसेला की खरंच असं काही घडलंय का? काय वाटतं, मनसे खरंच आली नाही का? खरंच जनतेमध्ये त्यांचे प्रश्न समजून घ्यायला गेली नाही का?
असं कधीच झालेलं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रत्येक वेळेस नागरिकांपर्यंत हे पोहोचलेले आहेत. अगदी नागरिकांचे प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत आणि जे इतर पक्षांच्या इतर पक्षांच्या कार्यकाळात जे झालेलं नाहीये ते मनसेने हे 5 वर्षात करून दाखवलेले आहेत. आणि जी कार्यक्षमता इतर पक्षांच्या मध्ये जी कार्यक्षमता नव्हती त्यांनी आमच्या पक्षाच्या नगरसेवकांना घेतलेला आहे. परंतु इथं पक्ष संपलेला नाहीये.
मला काय म्हणायचं आहे, ऍक्च्युली अर्चनाताई जे म्हणताय ना, एक मिनिट, अर्चनाताई ह्या परिसराच्या नगरसेविका नव्हत्या, या 53च्या नगरसेविका होत्या, 52च्या नगरसेविका नगरसेवक सुदाम कोंबडे होते. आणि सुदाम कोंबडे मनसेचे नगरसेवक कधीही कधीही रस्त्यावर दिसलेले नाहीयेत. आतापर्यंत त्यांनी रस्ता कधी दाखवले लोकांना दिसलेले नाहीयेत. दुसरा प्रश्न, ते जर कार्यक्षम होते तर त्यांनी स्वतःचा पक्ष सोडायला नको होता. तिसरं, जर ते कार्यक्षम होते तर त्यांनी दुसऱ्या पक्षात जाऊन आता उमेदवारी करण्याची इच्छा दर्शवायचीच नव्हती. जर ते खरंच कार्यक्षम होते तर तुमच्या कार्यक्रमाला तुमचे एवढे फोन केल्यानंतर ते हजर झाले असते.
नाशिक सिटी ही स्मार्ट सिटीकडे चालले असताना आपण नुसतं गार्डन हे तर सगळं आहे, पण जर बघितलं तुम्ही मनसेने जर काम केलं असेल या शहरामध्ये तर ठीक आहे, एक ठराविक जागा असते, परंतु नाशिकमध्ये बाहेर गावावरून जर कोणी लोक आले, एखादी महिला असेल, कोणी भगिनी असेल, कोण जर कुठे बाथरूमला जायचं असेल तर अशी कुठे व्यवस्था केली की यांनी? फक्त बा बसस्टँड ठीक आहे, नाशिक रोड ठीक आहे.
ठीक आहे, मूलभूत प्रश्न सोडवले गेलेले नाही आहेत. मला सांगा, सुदाम कोंबडे जे आहेत ते विद्यमान नगरसेवक होते, ते आता पुन्हा तुमच्या पक्षात आलेले आहेत. काय त्यांना नेमकं चित्र काय होईल आता? त्यांच्यावर प्रचंड आरोप झाले, कार्यक्षम ठरवलंय.
अकार्यक्षम नगरसेवक जर असेल सुदामजी कोंबडे तर भाजपा सक्षम आहे, भाजपाचे नेतेगण सक्षम आहे, त्यांना ह्या गोष्टीचा सगळा अभ्यास आहे.
महिलेची सुरक्षिततेचा मोठा प्रश्न, पाण्याचा प्रश्न हा आम्ही फेस केलेला आहे, मी त्याला तोंड दिलेलं आहे, ते आम्ही स्वतः बघितलेलं आहे. आणि म्हणूनच म्हणतोय की 5 वर्षामध्ये कुठलेही बदल झालेले नाही आणि ते बदल करून घेण्यासाठीच आम्ही इथे पुढे पाऊल टाकलेलं आहे.
नगरसेवक पद हे खूप महत्वाचं पद आहे आणि त्याचा अपमान करू नका. हा मागचा नगरसेवक होता, तो हा गुंड होता. याला फक्त कुठं कंस्ट्रक्शन नवीन चालू होतंय आणि कुठं आपल्याला तिथून उत्पन्न चालू होतंय, यांनी फक्त एवढंच बघितलं. आणि जिथे इथं नळाचं कनेक्शन आहे, प्रत्येक नळाच्या कनेक्शन मागे 5-5 हजार रुपये आपल्याला कसे भेटतील? आणि प्रत्येक देवी आपला प्रभाग क्रमांक 52 मध्ये आपला देवी उत्सव कसा साजरा पडेल आणि किती वर्गणी येईल आपल्याला, यांनी एवढंच बघितलं, यांनी विकास कुठंच केला नाही.
सगळ्यात महत्वाचं, आता ज्या या येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे उमेदवारी करणार आहात, त्यांचे नेमके काय अजेंडे असाल, हे सगळ्यांना आपण एक कॉमन प्रश्न विचारूयात. सगळ्यांना प्रत्येकाला वेळ दिला जाईल, थोडक्यात प्रत्येकाने सगळ्यांनी आपलं मत मांडायचं आहे का आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर आपण कोणत्या मूलभूत प्रश्न सोडवणार?
सर्वप्रथम इथं आहे ना मूलभूत गरजाच झालेल्या नाही आहे. तर ज्या म्हणजे गार्डन असतील, पाण्याच्या वेळेवर घंटा गाड्या येणं, पाणी वेळेवर लोकांना मिळणं, या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी या आम्ही पहिल्यांदा करणार आहोत.
रस्ते तर कायम होतच राहतात, पण पाणी प्रश्न महत्त्वाचा आहे या प्रभागामध्ये. आणि आमच्या कचरा डेपोमध्ये जी दुर्गंधी झाली आणि ते पातळीकरांना त्याचं प्रदूषित पाणी आणि आरोग्य धोक्यात आलेलं आहे, त्या प्रश्नावर मी ही निवडणूक लढवत आहे.
बरं,
50% ग्रामीण आणि 50% शहरी भाग आहे. ज्या मूलभूत गरजा आहेत, सर्वात महत्त्वाचा पाणी प्रश्न, हा पाणी प्रश्न मार्गी लावणार.
आपले मुद्दे काय असणार आहे निवडणुकीचे?
बस स्वच्छता, संयम आणि स्वच्छ भारत.
तुमचा काय नेमका अजेंडा?
मूलभूत सुविधा सर्व देतात. आपण स्मार्ट सिटीच्या प्रवास करतो, त्या अनुषंगाने जेवढ्या जेवढ्या नवीन सुविधा उपलब्ध होतील त्या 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 अनुषंगाने आपण काम करणार आहोत बीजेपीच्या वतीने.
तुमचं काय नेमका अजेंडा असणार आहे?
नगरसेवक हा त्या जनतेचा सेवक असावा, तो राजा नसावा. म्हणून प्रथम मूलभूत गरजा ज्या आहेत त्यावर प्राधान्याने लक्ष देणे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ई लर्निंग स्कूल, महानगरपालिकेच्या 133 शाळा आहे, गरिबांच्या मुलांना ई लर्निंग स्कूलच्या माध्यमातून शिक्षण आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेची निवड झालेली आहे. तर जनतेच्या अपेक्षेप्रमाणे स्मार्ट सिटी बनवणे.
शिवसेना नेमकं काय म्हणते, काय नेमका अजेंडा असतो?
नाही, शिवसेनेचा अजेंडा आहे की आता जर बघितलं तर आपण खऱ्या अर्थाने बेरोजगारसाठी प्रश्न जे आहे, बेरोजगारसाठी आपण नोकऱ्या उपलब्ध करून देणार आणि ह्या परिसरातल्या नागरिकांसाठी दोन वेळेला पाण्याची व्यवस्था करणार.
अगदी खरं आहे. तुमचं काय नेमका अजेंडा आहे?
आमचा अजेंडा ग्रामीण भागासाठी विकास करणं आणि त्यांना मूलभूत जे आहे पाणी, त्याचा प्रश्न सोडवणं.
बरं, तुमचा नेमका काय असणार?
हे बघा, आता मूलभूत गरजा पाणी प्रश्न, रस्ते हा तर कॉमन विषय, परंतु ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क, महिलांची सुरक्षा, महिलांना म्हणजे प्रशिक्षण शिबिरं, युवकांसाठी एखादी म्हणजे जिम, नाना नानी पार्क तर झालाच विषय, आणि अभ्यासिका एखादं चांगलं रुग्णालय, एखादं चांगलं क्रीडांगण, अशा या दृष्टीने आम्ही सर्वांना एकत्र आणून ह्या विषयावर आम्ही तोडगा काढणार आहोत.
तुम्ही विद्यमान नगरसेविका होतात, नेमक्या तुमच्या काय आता अजेंडा असणार आहे?
महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी प्रशिक्षण शिबिरे राबवून योग्य त्या ठिकाणी मोठमोठ्या कंपन्यांमधून जर त्यांना काही नोकऱ्या किंवा त्याच्यातून घरगुती कामं मिळण्यात त्याला प्राधान्य देणार. दुसरी गोष्ट, इथे ज्येष्ठ नागरिकांना काहीच सभागृह वगैरे व्यासपीठ नाही आहे, ज्येष्ठ नागरिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणार.
त्यांनी म्हटल्याप्रमाणे महिलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी कार्य करणार. त्याचबरोबर महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने काहीतरी सुविधा उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार. लहान मुलांसाठी मनोरंजनात्मक गोष्टी निर्माण करण्याचा प्रयत्न.
सर्वप्रथम तर माझा प्रभागाचा दृष्टिकोन असा आहे, प्रभाग क्रमांक 31 हा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि ग्रामीण भाग आमच्या प्रभागामध्ये मोडतोय, त्याच्यामुळं ग्रामीण भागाचा जास्तीत जास्त विकासाकडं आमचा अजेंडा राहील आणि शहरी भागामध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करायच्या आपल्याला.
अगदी खरं आहे, प्रत्येकाचा विकासात्मक दृष्टीने असा अजेंडा असणार आहे. विकास कामं या प्रभागाची झाली पाहिजे, त्याचप्रमाणे प्रत्येक अडचणी ज्या आहेत या परिसरातल्या ग्रामीण जनतेच्या त्या देखील सोडवणार आहेत. अशा अनेक मुद्दे घेऊन प्रत्येक जण या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे. येणारा काळ कोणत्या पक्षाला, कोणत्या पक्षातील उमेदवाराला, कोणता कॅन्डिडेटला मतदान करतात हे येणारा काळच ठरवणार आहे. त्यामुळे हा आरोप प्रत्यारोपांचा जरी सदर आहे हा कंटिन्यू सुरूच असणार आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं नागरिकांच्या मूलभूत गरजा ह्या संपल्या पाहिजे. महासंग्रामच्या माध्यमातून आपण प्रभाग क्रमांक 31 मध्ये आहोत. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोडेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.